आमदार अभिजित पाटील यांचा माढ्यातील शिंदे कुटुंबावर जोरदार हल्लाबोल. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार समारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना माढा मतदारसंघातील शिंदे कुटुंबावर आमदार अभिजित पाटील यांनी तीव्र शब्दात टीका केली. शिंदे कुटुंबानं जनतेला ओरबाडून खाल्ले असून सत्तेचा गैरवापर करत अनेक लोकहिताच्या योजना बंद पाडल्या असा आरोप त्यांनी केला. जनतेच्या विकासाऐवजी स्वतःच्या स्वार्थाला प्राधान्य देण्यात आल्यामुळे माढ्याचा विकास खुंटल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
म्हणला मला पाईपलाईन कुठून आहे का माहित आहे का? अरे पण तुम्ही कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्यात पैसे किती घालले ती बी माहिती आहे. आणि याच्या पूर्वी भारताबा सांगतात की या योजनेच्या माध्यमातून कारखान्यातनं केलेले वसूल पैसे जे महामंडळात भरले जायचे त्या महामंडळाच्या भरलेल्या पैशातनं लाईट बिलाऐवजी परत छोटी छोटी कॉन्ट्रॅक्ट काढून जवळची माणसं पोचायची आणि त्यातनं पैसे घ्यायचे. ह्या लाईट आणि मी बाबा कुठलीही जाहिरात केली नाही, मी ही केलं आणि ती केलं. ह्यांनी त्या ठिकाणी किट वाटले आणि बाप लेकाचे फोटो छापून त्या ठिकाणी फोटो काढत होते. मग तुम्ही संकटाच्या प्रसंगात जर तुम्ही प्रचारानं अशा जर भूमिका घेत असाल आणि मग कुठल्या तोंडानं तुम्ही सांगताय लोकांना आम्ही लोकसेवा करणार आहे. मगाशी आमच्या सहकार्यांनी सांगितलं कुणाचं जर बार वाचतंय, कुणाचं हॉटेल वाचवायसाठी उड्डाणपुलाच्या बाबतीत तीन वेळा त्या ठिकाणी तिथली निविदा रद्द झाली, याचा पाठपुरावा केला आम्ही. आता त्या माध्यमातनं येणाऱ्या काही दिवसामध्ये याचं टेंडर प्रोसेस आता रिटेंडर होत आहे आणि इथं उड्डाण पूल होऊन इथं जे जीव जात आहेत ते वाचवण्याच्या संदर्भात आम्ही कडक पावलं उचललेत. आणि मग एक गडी म्हणला नार्को टेस्ट करू. माझी विनंती आहे, मी जर तोंड उघडलं आणि इकडून तिकडून तिकडून इकडं जायला कितीची बोली कोण बोलत होतं हे मी सांगायला चालू केल्यावर लय अवघड होईल. हा, त्यामुळं त्या भानगडीत पडू नये. मला चालू व्हायचे आहे, मग त्याची ट्रिप झालंय ती आम्ही जरा माहिती घेऊन त्या ठिकाणी जाऊन आलो. तर ही गडी गेलाय तिथं धंगाड धंगाड करत आणि आणि हार घालतोय आणि नारळ फोडतोय. मला कळना इतके दिवस काय म्हणत होते आम्ही केली आम्ही केली, आता चालू झाल्यावर नारळ फोडायला गेले. जर मारला स्टंट आणि मला सांगते ती रील स्टार आमदार आहे. अरे स्टार तर आहे मी तुझ्या आणि मी कसं तू सगळं म्हणतोय. आता माझ्या जोडीला अजून बाबा आहे, दोघांनी जर ठरवलं तर काही सुद्धा शिल्लक ठेवायचो. एक लाख चार हजार सातबारे माढा तालुक्यात आहेत बाबा. काका एक लाख चार हजार सातबारा माढा तालुक्यात आहेत. अठ्ठ्याण्णव हजार लोकांना पैसे मिळाले.
एवढं बारीक बारीक गोष्टीपासून काम केलं. आता ह्या बाजूला आपण बघा, तिकडं पूर आलता, इकडं होता हो, मिळलं नाही सगळ्याला. दोन दुसरं केलं का, ही पार्टी ती पार्टी, पहिलं कशी करायची, ही विरोध आता वे ह्याचा पंचनामा करू नको म्हणत होती नव्हती. आता आपण तसली भावनाच आपल्या तालुक्यातला प्रत्येक नागरिक, मतदारसंघात तीन लाख एकोणसाठ हजार मतदार आहे, राहणारा प्रत्येक नागरिक आपला आहे आणि त्याच्या पाठीशी सुखाच्या दुःखाच्या प्रसंगात उभा राहिलं पाहिजे. ही भूमिका घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला स्वाभिमानानं उभा राहायचंय. ज्यांची गळचेपी केली जायची, ज्यांचा दाब दबाव दिला जातो, हे आता धुडकून लावलाय. ही शेवटची निवडणूक आहे. बाबांनी सांगितलं तसं एकदा ह्यांना इथं त्या ठिकाणी पाडलं की भाजपला लात घालून बाहेर काढतंय.
आणि सांगत होती आम्ही भाजपमध्ये विकासासाठी गेलो, मग इतके वर्ष सत्तेत होता, कशासाठी होता?